आता तुम्हाला वाटलं असेल की हे मटणाचं कालवण आहे, पण नाही हां, हे तर आहे मुशीचं कालवण, म्हणजेच आपलं मोहरी माशाचं कालवण. तर इथे मी पाव किलो मोहरीचा मुशीचा मासा घेतलेला आहे. तर त्याला आता मॅरिनेशनसाठी मी अर्धा लिंबू पिळून घेते. त्याच्यामध्ये चिकन मसाला ॲड करायचा आहे आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, धने जिरे पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा हळद टाकायचं आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून मॅरिनेशनसाठी अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, एक दोन कांदे घेतलेले आहेत आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता आपल्याला सगळं हे वाटण करून घ्यायचं आहे, मस्त बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता एक कढईमध्ये थोडं तेल टाकून कांदा गरम करून घ्यायचा आहे. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकते आणि आपण जे वाटण करून घेतले ते आपल्याला वाटण ॲड करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं आपण हलवत राहायचं आहे. आता मासा माशाचं कालवण म्हटल्यानंतर आपल्याला कोकम तर टाकायलाच पाहिजे, तर मी ते एक कोकम टाकलेलं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्या. आपण मॅरिनेशनमध्ये पण टाकलेले आहेत मसाले. पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल पावडर. तर आता कलर पण खूप छान येणार आहे ह्याच्यामुळे. आता हे चांगलं हलवून घेते आणि याला थोडं दोन मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. तर आता आपण मॅरिनेशन केलेले मुशीचे तुकडे टाकायचे त्याच्यामध्ये आणि हे कालवण खूप छान लागतं, भातासोबत चपातीसोबत मस्त लागतं. ह्याच्यामध्ये जास्त ह्याच्यामध्ये काटेच नसतात, त्याच्यामुळे लहान मुलांना पण खायला हा मासा खूप छान लागतो. तर आता हे सगळं चांगले तुकडे हे वाफ येऊ द्यायचे आहेत. आता हे वाफ आलेले आहेत. आता याच्यात आपल्याला कन्सिस्टन्सी आपल्या ह्याच्या आवडीनुसार गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं पातळ आवडतं तर पातळ करू शकता. आता एकदा झाकण ठेवून चांगली आपण उकळी काढून घेऊया. हे बघा छान उकळी आली आहे त्याला. आता ह्याला शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात मुशीचे तुकडे शिजून रेडी होतात. वास तर खूपच छान येतोय. हे बघा आपलं मस्त असं तरीदार मुशीचं कालवण तयार आहे. वरून मी कोथिंबीर टाकून छान असं सजवलंय आणि ह्याला तुम्ही भाकरीसोबत भातासोबत छान सर्व करू शकता.
तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.